अखेर साडू-साडू विधानसभेत पोहोचले. राजकीय वैर सांभाळत तीन अपयशानंतर सत्यजित देशमुख विजयी झाले. SHIRALA विधानसभा मतदारसंघाचे राजकीय पटलावर कायम वजन राहिलेलं आहे आणि त्याबरोबरच अनेक मोठ्या घडामोडी घडून राज्याची सत्ता बदलण्यात आली. राजकीय ताकदीचा उपयोग झालेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांची कधी साथ कधी कडवा विरोध यास तोंड देत तीन अपयश पचवत अखेर त्यांनी त्यांचे साडू सत्यजित देशमुख यांनी विजय मिळवत आमदारकी मिळवली आणि यामुळे हे दोन साडू-साडू आता विधानसभेत पोहोचले आहेत. आणि माजी आमदार दिवंगत मोहनराव शिंदे म्हैसाळकर यांच्या दोन कन्यांपैकी शैलजा या जयंतराव यांच्या तर रेणुकादेवी या सत्यजित यांच्या पत्नी आहेत. 1995मध्ये राजकीय घडामोडी घडल्या आणि यामध्ये दिवंगत नेते शिवाजीराव देशमुख हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असताना माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांनी त्यांना उमेदवारी न देता शंकरराव चरापले यांना उमेदवारी दिली. त्यामुळे संपूर्ण राजकारण फिरले आणि देशमुख यांच्याकडे असणारी 1978 पासूनची आमदारकी नाईक घरात गेली. 1999मध्ये सत्यजित यांना काँग्रेसची उमेदवारी मिळाली, मात्र त्यावेळी अपयश आले. 2004ला अपक्ष आणि 2014ला काँग्रेस उमेदवार म्हणून निवडणूक लढवली आणि या तीनही निवडणुकीत अपयश आले. त्यानंतर त्यांनी काँग्रेसला रामराम ठोकला आणि भाजपामध्ये प्रवेश केला आणि या अगोदरच शिवाजीराव नाईक यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. सत्यजित यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि शिवाजीराव देशमुख शिवाजीराव नाईक गट एकत्र आले आणि याचबरोबर या मतदारसंघातील राष्ट्रीय काँग्रेस जवळजवळ हद्दपार झाली होती. Bureau report, SBN Marathi, Shirala.